शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुक्रवारी अमित शहा यांच्या अवमानकारक वक्तव्याच्या निषेधार्थ तीव्र निदर्शनं करण्यात आली आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुक्रवारी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि तालुक्यातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध आणि निदर्शनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याअंतर्गत सोलापूर शिवसेना उबाठाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून निदर्शनं करण्यात आली. यावेळी अमित शहा माफी मागा, अमित शहा यांच्या संसदेतील विधानाचा निषेध आणि धिक्कार असो अशा घोषणांनी पार्क चौक परिसर दणाणून सोडला.
माफी मागा, माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा, माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा, माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा. होश में आओ, होश में आओ, अमित शहा होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अमित शहा होश में आओ. संविधानाचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या गृहमंत्री अमित शहाचा.
यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी वादग्रस्त विधानाचा धिक्कार करत भाजपच्या दलित आणि मागासवर्गीयांच्या विरोधी भूमिकेचा समाचार घेतला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाब पुष्प अर्पण करून झालेल्या या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उत्तर विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, संघटक प्रकाश चव्हाण, जर्गीस मुल्ला, विडी कामगार सेनेच्या पद्मा महंता, यंत्रमाग कामगार सेनेचे अजय खांडेकर, उपशहर प्रमुख चंद्रकांत मानवी, सुरेश जगताप, दत्ता खलाटे, शिवा ढोकळे, जगदीश कलकेरी, लहू गायकवाड, सुधीर संगेपांग, धनराज जानकर, ओंकार चव्हाण, बंटी बेळमकर, विभाग प्रमुख सुरेश शिंदे, अण्णा गवळी, आबा सावंत, दीपक दळवी, मारुती खानापुरे, राहुल परदेशी, किरण रामटेके, महेश गवळी, कैलास जाधव, आतिश मेहत्रे, राजू कोत्ता, अतुल नागमोडे, उमेश वाकचौरे, राजू पानगावकर, युवा सेना उपजिल्हाधिकारी राम वाकसे, युवती सेना जिल्हाधिकारी पूजा खंदारे, आरोग्य सेनेचे डॉक्टर शकील अत्तार आदी उपस्थित होते.